हे प्रभु, हे प्रभु, आप हमें ऐसी शक्ति और बुद्धि दो कि आप हमें ऐसी शक्ति और बुद्धि दो कि हम मानव प्राणी की सेवा हम मानव प्राणी की सेवा आप ही की सेवा मानकर करें, आप ही की सेवा मानकर करें। हम किसी को बुरा न बोले, हम किसी को बुरा न बोले, हम किसी का बुरा न सुने, हम किसी का बुरा न सुने, हम किसी का बुरा न देखें, हम किसी का बुरा न देखें। Make us holy, make us holy, make us pure, make us pure, make us humble, make us humble, make us healthy, make us healthy, make us happy, make us happy. दुनिया के सब झगड़े दुनिया के सब झगड़े अहंकार के कारण होते हैं, अहंकार के कारण होते हैं। लेकिन जब हमें नम्रता आएगी, लेकिन जब हमें नम्रता आएगी, तब सब झगड़े खत्म हो जाएंगे। सब झगड़े खत्म हो जाएंगे। आजकल सांसारिक उलझनों में आजकल सांसारिक उलझनों में हंसी के अवसर कम ही आते हैं, हंसी के अवसर कम ही आते हैं। लेकिन हे प्रभु, लेकिन हे प्रभु, हमें हर हालत में मुस्कुराता रखो। हमें हर हालत में मुस्कुराता। Make us jolly. Make us jolly. आज के व्यस्त युग में आज के व्यस्त युग में अपनों ही के शब्दों से अपनों ही के शब्दों या व्यवहार से या व्यवहार से हृदय को कष्ट पहुंचता है। हृदय को कष्ट पहुंचता है। इस कारण हमें इस कारण हमें रोज अभ्यास करना है। रोज अभ्यास करना है। कौन सा अभ्यास? Forgive and forget. Forgive and forget. Forgive and forget. Forgive and forget. इस बात पे
जवळजवळ सात आठ वर्ष झाली. मी मंदा सोमणे. सात आठ वर्ष झाली आहेत आमच्या क्लब सुरू होऊन. अगदी पहिल्या दिवसापासून मी इथे येते.
छान आहे. वय किती आहे तुमचं?
माझं शहाऐंशी चालू.
वा वा,
शहाऐंशी, एटी सिक्स.
तुम्ही बोला.
नमस्कार, मी कुमुदिनी बोपर्डीकर. गेले सहा वर्ष ग्राउंडवरती या हास्य क्लबमध्ये येते. इथं खूप सगळ्या मैत्रिणी भेटतात, सगळे खूप आनंदाने असतात, हसत असतात आणि दिवसभर खूप ऊर्जा मिळते. आणि सगळ्यांनी इथे यावं, व्यायाम करावा आणि आनंदाने घरी जावं, हाच आमचा उद्देश.
वा वा. आजी बोला.
मी कमल बोरा. मी कधी मधी येते, जास्त येत नाही, समोरच राहते, पण हौस आहे आणि फिरायला आल्या मग सगळ्यांना भेटल्याशिवाय जात नाही.
फायदा आहे. हां,
चक्कर असते. वय माझं अठ्ठ्याहत्तर सत्याहत्तर सत्याहत्तर.
आता सव्वीस जानेवारीला जाणार.
धन्यवाद. हा, धन्यवाद.
हास्य क्लब साधारण सात ते आठ वर्षापूर्वी छायाताई बंडगर यांनी सुरू केला. एक एक करत त्यांनी एवढ्या सगळ्या जमवल्या. आम्ही रोज सकाळी साधारण साडेसहा ते सव्वा सातपर्यंत रोज व्यायाम करतो. आल्यावर आधी वॉर्मअप होतो, नंतर सगळे वेगवेगळ्या अवयवांचे आम्ही व्यायाम करतो. आणि हे सगळं करताना आम्ही खूप हसत खेळत करतो, त्यामुळे इतका आनंद मिळतो.
हां,
आणि सगळ्याजणी एकमेकींची खेचत मजा करत, कोणी कुणावर न रागवता हसत खेळत हे व्यायाम होतात, त्यामुळे बरं वाटतं.
हो. किती जणींचा ग्रुप आहे तुमचा?
त्यानंतर शंभर जणींचा आमचा ग्रुप आहे, पण रेग्युलर तरी साठ सत्तर जणी असतातच रोजच्या.
हो का? वा वा, मस्त.
मग सगळ्याजणी मिळून व्यायाम वगैरे करतो. पण ह्याच्यातनं आमचे अनेक उपक्रम होतात. म्हणजे श्रावण महिना आला की श्रावणात ते सणाचे त्या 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 सणाचं औचित्य साधतो थोडक्यात म्हणजे आम्ही, आणि ते ते सण आम्ही साजरे करतो.
वा वा, खूपच छान.
रोज म्हणलं तरी पण आम्ही सगळ्यांना आवाज देतो. हनुमंताला आवाज देतो, रामाला आवाज देतो, विठ्ठलाला आवाज देतो, शंकराचा हे करतो, शेवटी रामाचा जप करतो. असे सगळे देव पण होतात.
खूपच सुंदर.
आणि सगळे सणांचे औचित्य साधले जातात. इथे अगदी सगळ्यात म- लहानी वयाची म्हटली तर एक पंच्याऐंशी शहाऐंशी वर्षाची आहे आमच्याकडे.
हो.
हां, एकदम लहान वयाच्या आम्ही म्हणतो त्यांना.
वा वा.
अशा बऱ्याच जणी आहेत आमच्याकडे. त्यानंतर सगळ्या जणी अशा कमी वयाच्या पण आहेत, मोठ्या वयाच्या पण आहेत, पण सगळ्या जणी एकमेकींना धरून व्यवस्थित असे व्यायाम करतो. आणि दरवेळेस ज्याचा ज्याचा वाढदिवस असेल ते वाढदिवस पण आम्ही वर्षभरात साजरे करत असतो. काय मस्तपैकी तिला बुके द्यायचा, विश करायचं फक्त.
खूपच सुंदर.
ती आम्हाला खाऊ देते. भले तिने चॉकलेट देव नाहीतर मोठा समोसा देव, काही फरक पडत नाही आम्हाला. ते खाऊची जी मजा असते ना ती आम्ही घेतो.
हं, बरोबर आहे.
चॉकलेट आणलं, आ चॉकलेट आणलं, चॉकलेट आणलं, ही जे लहानपण आहे ना, आपण म्हणतो लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, त्याप्रमाणे लहानपण एन्जॉय करतो आम्ही.
बालक हां.
आवडतं आम्हाला.
बरं.
छान अशा प्रकारे आमचा स्वानंदी हास्य क्लब आहे.
धन्यवाद.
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 चला.